या मुलांची एक्झाम चालली आहे, तरी पण त्यांना काम करायची खूप हौस आहे. नमस्कार मंडळी, आजच्या भागाची सुरुवात आपण मूर्तिकार स्वप्नील पारकर यांच्या कार्यशाळेतनं करतोय आणि हा सुंदर मोर त्यांच्याकडे तयार केला आहे, तो बघून मन वेडं होतं. आतापर्यंत स्वप्नीलच्या कारखान्यामध्ये मातीच्या किती मूर्त्या झाल्या आहेत ह्याचा एक छोटासा अपडेट आहे. तर मंडळी, आमच्या सोसायटीने आमच्या मंडळासाठी इथे स्टोरेजसाठी जागा दिली आहे. टेरेसवरती जी जागा आहे आमची, तर त्यामध्ये भरपूर कचरा वगैरे होता आणि खूप अनसॉर्टेड आयटम्स होते, ते सगळे सॉर्ट करायला आलो आहे. आणि जे जुनं झालं आहे, जे जीर्ण झालं आहे, ज्याचा काही यूज होऊ शकत नाही, ते आता सरळ फेकून देऊया, म्हणजे नवीन गोष्टी ठेवायला इथे जागा होईल. त्याचप्रकारे हा जो कपाट आपल्याला दिला आहे, चेतनदादानेच दिला आहे, तर त्याचीही थोडी डागडुजी करायची आहे. तर त्याचं असेसमेंट पण करायची होती की किती याचं काम बाकी आहे. तो सध्या एकदम हलेडुले झालेला आहे, तर त्याला फिक्स होऊ शकतो का ते आपण बघूया आणि लवकरात लवकर ते पण करून घेऊया, म्हणजे आपलं सगळं सिस्टमॅटिक होऊन जाईल. आपल्या ह्या टाक्या आहेत, सॉरी आपले हे ट्रंक्स आहेत आणि अजून एक तिसरा आहे माझ्या मागे, त्याच्यामध्ये खूप महत्त्वाच्या गोष्टी त्याच्यात लॉक करून ठेवतो, म्हणजे इथे उंदीर बिंदीर पण त्याचा त्रास होत नाही. म्हणजे इलेक्ट्रॉनिक्सच्या ज्या वायर्स वगैरे आहेत आमच्या, त्या मोस्टली इथे असतात. तुम्ही बघाल तर वर्षानुवर्षे जे काही ना काहीतरी उरलेलं सामान असतं, तर तो कपडा मे बी म्हणजे तो ॲक्च्युली सडला आहे आता कपडा, तो वापरण्यासारखा पण नाही आहे. आम्ही हात पण लावला, आता घरी जाऊन सगळे हात वगैरे सगळं स्वच्छ धुवावं लागेल. तर हे असं दुर्लक्ष झाल्यामुळे होतं, तर ते आपण क्लिअर करतोय जेणेकरून ही जागा जरा सुटसुटीत होईल आणि आपण याचा नीट युटिलायझेशन करू शकू. लांब टाक जरा.
तर तो सगळा कचरा झाला, हा कचरा झाला, आम्ही सरळ वरतून टाकले. तर आजच्या दिवसाचं हे काम झालेलं आहे. हम्म. या मुलांची एक्झाम चालली आहे, तरी पण त्यांना काम करायची खूप हौस आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्या घरी अशी ही क्रेप पेपरची पानं बनवायला आणि त्याची फांद्या बनवायला सुरुवात केली.
Oh my God. My send this to my mother.
ना
Mamma बघ, मी आर्टिस्ट आहे.
तर मंडळी तुम्ही बघू शकता आजचा या सेशनमध्ये एवढ्या आम्ही चार दांड्या केल्या. आता त्या नीट अरेंज केल्या तर एखादं झुडूप तयार करायचं, असं अशा अशा आपल्याला भरपूर करायचं आहे. आणि अशा प्रकारे रोज थोडं ना थोडं काहीतरी आपण पानं बनवायचं काम करतोय, वेगवेगळ्या प्रकारची पानं बनवतोय आणि त्यांना माउंट करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे स्टेम सिस्टम पण तयार करतोय. त्यासाठी आपण प्रामुख्याने तार वापरली आहे आणि क्रेप पेपरसोबतच आपण जे कार्ड पेपर आहेत त्यांचाही वापर करतो आहोत पानं बनवण्यासाठी, आणि जी तार आहे ती लपवण्यासाठी आपण पेपर टेप वापरतो आहोत. अशा प्रकारे गंगाने आता हे अळूच्या पानांसारखे दिसणारी ही जंगली पानं तयार केलेली आहेत.
तुम कितना भी पास जा सकते हो, उधर अंदर नहीं.
तर म्हणजे तुम्ही पाहता आता स्क्रीनवरती, माझ्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती आपण स्केचअप हे सॉफ्टवेअर वापरतोय. त्याच्यामध्ये आपण हा थ्री डी मॉकअप करून बघतोय. हे सध्या मी आपलं जे स्टेज असतं आपल्या बाप्पाचं त्याचं मॉकअप आहे आणि रेफरन्ससाठी इथे एक फिगर असतेच. बाहेरून भरपूर पोरांचा आवाज येतोय कारण भरपूर मुलं खेळत आहेत, सो तुम्हाला जरा आवाजावरती थोडं कॉम्प्रोमाइज करावं लागेल. तर आत्ता इथे आपण स्टेजवरती डेकोरेशन कसं दिसेल ह्याचं एक मॉकअप करून बघणार आहोत. सो असं आपलं स्टेज असतं ओव्हरऑल. हे दोन साईडचे बाकडे असतात, इथे बाप्पा बसतो मध्ये आणि हे पुढे पूजा साहित्य वगैरे ठेवायचं स्टेज आहे, बाकडा आहे. आणि ह्याच्या पुढे इथून एक फूट उंच आपण उभं राहायचे बाकडे असतात. सो ते नंतर बनवीन मी, त्याची काही बनवायची गरज नाही. पण सध्या आता इथून आपल्याला असं सरळ उभं राहिलो आपण की या लाईनमधनं आपल्याला कळतं की हे कसं दिसणार आहे. सो हे मी दरवर्षी जेव्हा जेव्हा जमतं तेव्हा मी आधी बनवतो, कारण की आता आपण काही दिवसातच मंडप बनल्यानंतर हे बनवायला सुरुवात करणार आहोत. पण हे व्हिज्युअलाइज करण्यासाठी ते जॉमेट्री त्याची कशी दिसते ते आता बघायचं आहे. तर मंडळी या व्हिडिओ पुरता इतकंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
आपल्याला गणेशोत्सवाचे हे अपडेट्स बघायला कसं वाटतंय, ह्या व्हिडिओच्या द्वारे कसं वाटतंय हे खाली कमेंटद्वारे आम्हाला कळवायला विसरू नका. तसेच तुमची जी गणेशोत्सवाची तयारी आहे ती कुठपर्यंत आली, किती पर्सेंट काम झालं, किती बाकी आहे आणि प्रेशर आलंय का ते सुद्धा आम्हाला कळवा खाली कमेंटमध्ये. आम्ही प्रत्येक कमेंट वाचतो आणि आम्हाला प्रत्येक कमेंट वाचून खूप आनंद होतो. तर कमेंट करायला संकोच करू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ganpati bappa morya.